आपण दररोज एक सल्ला ऐकतो, फोन चार्ज करत असताना वापरू नका. पण हे का? कधी कधी आपण दुर्लक्ष करतो, पण त्या एका चुकीमुळे मोठा अपघात घडू शकतो. आज आपण बघणार आहोत या सल्ल्यामागचं खरं विज्ञान, संभाव्य धोके आणि सुरक्षितता टिप्स. आपण फोन चार्जिंगला लावतो तेव्हा बॅटरीमध्ये डीसी विद्युत प्रवाह जातो. हा प्रवाह बॅटरी सेल्समध्ये ऊर्जा साठवतो. पण त्याच वेळी आपण फोन वापरायला लागलो तर फोन बॅकग्राऊंडमध्ये चार्ज होत असतो आणि समोरून आपण स्क्रीन, प्रोसेसर, ॲप्स वापरत असतो. या दोन्ही क्रिया एकत्र झाल्यावर बॅटरीवर खूप ताण येतो. हे ताणच पुढचे धोके निर्माण करतात. ते म्हणजे बॅटरीचं नुकसान. बॅटरी जास्त गरम झाली की तिचे लाईफस्पॅन कमी होते. अनेक वेळा आपण म्हणतो फोनचे चार्जिंग लगेच संपते. ह्या मागचे हे एक कारण असू शकते. तापमान वाढणं. फोन चार्जिंग प्लस वापर is equals to heating. Phone गरम झाल्याने प्रोसेसर हँग होतो, ॲप्स बंद होतात, कधी कधी स्क्रीन ब्लँक होते. कार्यक्षमतेवर परिणाम. फोनचा उत्तर देण्याचा वेग कमी होतो, फोन स्लो वाटतो. हे सगळं चार्जिंग चालू असताना फोन वापरल्यानेच. शिवाय यामुळे अपघात देखील होऊ शकतात, जसं की फोन चार्जिंग करताना फुटला, मोबाईल वापरत असताना शॉक बसला, कमी दर्जाचे चार्जर वापरणं, खराब वायर किंवा सॉकेट वापरणं, फोन गादीखाली ठेवणं, चार्जिंग दरम्यान कॉलवर बोलणं, हे सगळं शॉर्ट सर्किट, ओव्हरहीटिंग आणि कधी कधी स्फोट यासाठी जबाबदार ठरू शकतं. लोकांमध्ये एक गैरसमज आहे, फोन चार्जिंग करत असताना वापरल्यास रेडिएशन वाढतं. पण रेडिएशनचे प्रमाण फार कमी असतं आणि ते चार्जिंगमुळे फारसं वाढत नाही. पण धोका आहे तो वीज प्रवाहाचा आणि हीटचा. तर मग काय करावं? शक्यतो चार्जिंग करताना फोन वापरू नका. ओरिजिनल आणि दर्जेदार चार्जर निवडा. गरम वाटल्यास फोन चार्जिंग पासून काढा. फोन मोकळ्या जागेत ठेवा, उशी आणि गादीखाली नाही. रात्रभर चार्जिंग टाळा. फोन म्हणजे आपल्या जीवनाचा भाग आहे, पण त्याचा योग्य आणि सुरक्षित वापर करणं हे आपल्याच हातात आहे. अशाच हलक्या फुलक्या अपडेटसाठी हलका फुलकाला नक्की फॉलो करा.